2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत जे मोदींना जमलं नाही ते 2024ला निवडणूक आयोगाने करून दाखवलं. महाराष्ट्रातील लोकांनी भाजपला मतं दिली नाहीत तरी भाजपचे 132 आमदार निवडून आणण्याचं काम निवडणूक आयोगाने कसं केलं? महाराष्ट्रातील आजपर्यंतचा सर्वात मोठा निवडणूक घोटाळा कसा झाला? निखिल वागळे यांनी मुद्देसूद सांगितलं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता कॉमेडी अशी झाली आहे की ज्याचा फक्त एक खासदार आहे त्याचे 41 आमदार निवडून येतात आणि ज्याचे 8 खासदार आहेत त्याचे 10 आमदार. तर दुसरीकडे दोघांचे 9-9 खासदार आहे, त्यामध्ये एकाचे 132 आमदार आले तर दुसऱ्याचे 20 आमदार आले. ही आहे ईव्हीएमची अदृश्य शक्ती. म्हणूनच भाजपवाले बॅलेट पेपरला घाबरतात का? याचं उत्तर कमेंट करून सांगा.
ही सुनामी नसून हा महाघोटाळा आहे असं सरळ सरळ म्हटलं जातंय. तुम्हाला हे कितपत पटतंय?
हीच निवडणूक नाही तर लोकसभेची 2019 सालची निवडणूक, आत्ता 2024 म्हणजे 6 महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली ती सुद्धा, किंवा 2019 आणि 2014ची निवडणूकसुद्धा हे महाघोटाळेच होते. परंतु दुर्दैवाने ज्या पद्धतीने नरेटिव्ह सेट केला गेला, परसेप्शन क्रिएट केलं गेलं आणि माध्यमांचा राक्षसी पद्धतीने अब्जावधी पैसे खर्च करून लोकांना एक प्रकार हिप्नॉटिझम करून त्यांचा मूळ प्रश्नावरनं जो मूळ जी गोष्ट आहे त्याच्या प्रश्न पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं. आणि जसं काय एखादी मॅच असते ना, फिक्स्ड मॅच, तिचा रिझल्ट ठरलेला असतो ना की बाबा अंतिमता कोण जिंकणार आहे, तर सगळी सेटिंग केली गेली. नुसती यंत्रणेची म्हणजे ईव्हीएम यंत्रणेची सेटिंग नव्हे तर ईव्हीएमच्या व्यतिरिक्त जी काही यंत्रणा असते तिची पूर्णपणे सेटिंग करून, पूर्ण सेटिंग,
पूर्ण सेटिंग, म्हणजे हा 100% घोटाळा याविषयी तुमच्या मनात काय शंका नाही, अजिबात शंका नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. लोकसभेच्या निवडणुकीचा पण घोटाळा आहे, 2019 आणि 2014 साली सुद्धा घोटाळा झाला. मी असं अत्यंत जाहीर,
पण हा त्यापेक्षा मोठा आहे.
हा त्यापेक्षा मोठा का माहितीये का, म्हणजे साध्या भाषेत बोलायचं झालं तर चोर असतो ना, म्हणजे मराठीत म्हण आहे की ऊस गोड लागला तर तो मुळापासून खायचा नसतो. भारतीय जनता पक्षाला चोरी करायची होती, त्यांना ती चोरी पण नीट करता नाही आली, पद्धतशीरपणे त्यांनी चोरीच केलेली नाही आणि म्हणून हे सगळं आता सत्य लोकांच्या समोर.
चोरी पद्धतशीरपणे करायला पाहिजे होती. तुम्हाला असं वाटतं प्रमाणाबाहेर चोरी केली म्हणून हे पकडलं गेलं? आता
हो हो, म्हणजे ते म्हणतात ना की त्यांची भूक एवढी वाढली त्यांना कळेनाच की मोदींच्या सभा, तुम्हाला माहिती आहे शिवाजी पार्कमध्ये जी सभा झाली 10,000पेक्षा कमी लोक होती आणि म्हणून मोदीजी प्रचाराच्या शेवटच्या दिवसाच्या अगोदर 2-3 दिवस भारताबाहेर परदेशात गेले आणि अमित शहांनी त्यांच्या 4 सभा रद्द केल्या, कारण यांच्या सभेला माणसंच येत नव्हती, यांना जमिनीवरती काहीच रिस्पॉन्स नव्हता. पण त्याच वेळेस महाविकास आघाडीचे आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, राहुलजी असतील, यांच्या सभांना तुफान प्रतिसाद मिळत होता. मग अशा वेळेस यांना कॉन्फिडन्स नव्हता आणि म्हणून यांनी सगळी लबाडीची तंत्र वापरली आणि त्या तंत्रांचा हा जो आहे आता जो आपल्याला दिसतोय, म्हणजे तुम्ही मला एक सांगा की 2014 साली अच्छे दिनचं स्वप्न दाखवून मोदीजींनी सत्तेत आले, महाराष्ट्रात जी निवडणूक झाली तेव्हा सुद्धा भाजपला 122 सीट्स मिळाल्या होत्या. हो, आत्ता अशी परिस्थिती होती का?
132 म्हणजे नरेंद्र मोदींपेक्षा मोठा विजय हा देवेंद्र फडणवीसांना मिळालेला आहे.
132 मोठा विजय मिळालेला आणि बलकी
मला तुम्हाला पुन्हा विचारायचं आहे, हा 100% घोटाळा आहे असं तुम्हाला वाटतं?
100% घोटाळा आहे, 100% घोटाळा आहे.
100%. आपण एक एक मुद्दा घेऊन यावर बोलूया.
हो,
पहिला मुद्दा मला तुम्हाला विचारायचा आहे, कारण पहिल्या दिवसापासून आमच्यासारखे काही पत्रकार बोलत होते घोटाळा आहे, ही महासुनामी नाही तर हा घोटाळा आहे, पण नेमका काय घोटाळा आहे हे कळत नव्हतं. आता जेव्हा अर्थशास्त्रज्ञ आणि ओळखच सांगायची तर निर्मला सीतारामन यांचे पती हे असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये शेवटच्या तासामध्ये जी मतं वाढलेली आहेत, म्हणजे बघा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 58% मतं होती, त्यानंतर रात्री 11:30पर्यंत 66% मतं झाली, दुसऱ्या दिवशी 67% मतं झाली, आणि कमी नाही ही टक्केवारी सांगतोय मी तुम्हाला, 76 लाख मतं वाढली.
बरोबर
म्हणजे शेवटच्या तासाभरात 6 ते पुढे काय जे असेल ते मतदार संपेपर्यंत 76 लाख मतं वाढली. असं कुठच्याच निवडणुकीत आजपर्यंत झालेलं नाही.
बरोबर.
म्हणजे आता याच्यामध्ये झारखंडमध्ये जे मतदान झालं 1.5 ते 2% मतं वाढली होती, इथे 76 लाख मतं वाढली, 8% मतं वाढली. हा काय प्रकार आहे? हा सुद्धा घोटाळा आहे?
म्हणजे कसं आहे, मी म्हटलं की लबाडी करून सुद्धा आपण जिंकून येऊ शकतो की नाही याची खात्री नव्हती, म्हणून यांनी सगळ्या ट्रिक्स वापरल्या आणि त्याचा हा परिणाम आहे. परंतु मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे, म्हणजे नुसती हवा निर्माण व्हायला नको, आपल्याला मूल फंडामेंटल प्रश्न पण सोडवायचा आहे. ह्या निवडणुका कंडक्ट करणारी जी यंत्रणा आहे भारतीय निवडणूक आयोग, ते घटनेच्या कलम 324 आणि 329 नुसार त्यांचं उत्तरदायित्व हे जनतेशी आहे, त्यांचं सत्ताधारी पक्षाशी नाहीये उत्तरदायित्व.
सरकारशी नाहीये.
आणि त्यामुळे निवडणूक आयोगाची विश्वासार्हता, किंवा आता तुम्ही सांगितलं की 76 लाखांच्या मताची शेवटच्या एक तासात किंवा जे काही असेल तर याचं उत्तर देण्यासाठी निवडणूक आयोगाचे राजीव कपूर कुमार जे आहेत त्यांनी स्वतः यायला पाहिजे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला नको का?
शेवटच्या एक तासात तुमचं असं म्हणणं आहे मुंबईत येऊन त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे.
त्यांनी निवडणुकीच्या अगोदर अनाउन्समेंट करायच्या अगोदर त्यांचं पूर्ण मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांचे 2 सहकारी नियुक्त निवडणूक आयुक्त आणि सगळी टीम दिल्लीवरनं आलेली आणि मुंबईतल्या ट्रायडंट हॉटेलमध्ये त्यांचा 3 दिवस मुक्काम होता. एक दिवस राजकीय पक्षाच्या लोकांना भेटले, दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या नॉन पॉलिटिकल ज्या संस्था आहेत व्यक्तींना भेटले, पोलीस असेल, सरकारची विविध खाती असतील, आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यावेळेस जे प्रतिनिधी मंडळ होतं तर त्या प्रक्रियेमध्ये मी इन्व्हॉल्ड होतो. राजीव कुमारजींचं स्टेटमेंट काय होतं, अशी एक अशी चांगली अशी पूर्णपणे त्यांची टीम बसलेली, ज्याच्यात महाराष्ट्राचे निवडणुकीचे प्रतिनिधी, मुख्य निवडणूक अधिकारी वगैरे सगळी टीम बसलेली. त्यांना आम्ही लोकसभेच्या निवडणुकीचा संदर्भ देऊन त्यांना विचारलं की सर, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म 17C आणि मतमोजणीबद्दल बरेचसे प्रश्न विचारले गेलेले. आमची तुम्हाला विनंती आहे की निवडणूक झाल्यानंतर संध्याकाळी तो फॉर्म 17C भरतो तेव्हा पोलिंग बूथ एजंट जो असतो त्या फॉर्मवर सही करतो, त्याची कॉपी त्याला मिळते आणि मग तो तिकडनं निघून जातो. तर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही सर हा आक्षेप नोंदवला गेलेला तर हा ताबडतोब वेबसाईटवर जर अपलोड केला तर लोकांच्या मनामध्ये शंका येणार नाही. त्यांचं उत्तर काय होतं माहिती आहे? अत्यंत धक्कादायक होतं. हाँ, वो वैसे दुकान चलाने वाले लोग हैं, ऐसे कुछ चीजें करते हैं, उनको हम ज्यादा महत्व नहीं देते.
म्हणजे ते झटकून टाकलं.
झटकून टाकलं. आणि मला असं वाटतं की मुख्य निवडणूक आयोग देशातल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या देश लोकशाही राष्ट्राचा जर अशा पद्धतीची गल्लीतल्या माणसाची जर भाषा बोलत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय?
तुम्हाला असं वाटतं हे जे राजीव कुमार आहेत ह्यांची नेमणूक मोदींनी केली आहे, त्यामुळे ते मोदींचे गुलाम आहेत आणि मोदींच्या आदेशानुसार ते वागतात, ते पक्षपाती आहेत असं तुम्हाला वाटतं?
येस, येस. राजीव कुमार अशा पद्धतीने जर त्यांची नेमणूक झाली असेल तर त्या व्यक्तीकडनं कसं काय आपण हे करणार?
मग तुमचं असं म्हणणं आहे निवडणूक आयोगाचं वर्तन जे आहे ते संशयास्पद आहे.
पूर्णपणे संशयास्पद आहेच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन ते त्यांचं, मी सरकारी अधिकारी, भली ती संस्था जी आहे, कुठची संस्था असो, निवडणूक आयोग असो किंवा आणखीन कुठची असो, ती स्वायत्त संस्था आहे. अहो, त्यांना आपल्या करातनं, आपल्या घामातनं जो पैसे कमवतो आपण त्याच्यातनं त्यांना पगार दिला जातो ना. तुम्ही उत्तरदायित्व आमच्याकडे पाहिजे आणि तुम्ही जर आम्हाला असं झटकत असाल कसपटासारखं तर हे आम्हाला मान्य नाही. परंतु याहीपेक्षा मोठी गोष्ट अशी आहे, निवडणूक आयोग स्वतः काय करतं, स्वतःची त्यांची यंत्रणा मर्यादित आहे. त्यांना ज्या मशीन्स येतात त्या दोन कंपन्यांकडनं येतात, Electronics Corporation of India Limited आणि दुसरी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. आता ह्या ज्या दोन कंपन्या आहेत ह्या कंपन्या पण काय करतात तर त्याला लागणारे जे मायक्रो प्रोसेसर्स असतात ना, त्याचं डिझाईन असेल किंवा जे भारतात तयार होणारं हार्डवेअर असेल तो एक भाग आहे, पण मायक्रो प्रोसेसर्स ज्या देशातनं इम्पोर्ट करतं किंवा ज्या त्यांनी शॉर्टलिस्टेड व्हेंडर्स आहेत, ज्या कंपन्या आहेत त्या जर्मनची आहे, जपानची आहे, अमेरिकेची आहे. आणि तुम्हाला गंमत सांगू का, जर्मनने 2009 सालीच ईव्हीएम वापरणं बंद केलेलं आहे, स्वीडनने केलेलं आहे, अमेरिकेमध्ये वेगळ्या पद्धतीने निवडणूक म्हणजे भारत कदाचित पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये पण ईव्हीएम वापरला नाही जातो.
अमेरिकेने पण बंद केलं,
म्हणजे अजून काय सांगायचं. आणि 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 गंमत म्हणजे पहिला मुद्दा हा, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडचे जे संचालक आहेत, गंमत मला असं वाटतं की ही सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आली पाहिजे.
फक्त भारतात वापरलं जातं.
भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ह्या कंपनीचे जे संचालक आहेत त्यातले 4 संचालक हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत.
भाजपचे पदाधिकारी आहेत.
त्यांची तुम्हाला मी नावं पण सांगतो.
मनसुखबाई श्यामजीबाई खचारिया हे राजकोटचे भारतीय जनता पक्षाचे माजी उपाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष आहेत. डॉक्टर शिवनाथ यादव हे भारतीय जनता पक्ष उत्तर प्रदेशचे उपाध्यक्ष होते. PV Parthasarathi आणि कृष्णा बिहार आणि श्यामा सिंग ह्या भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहेत. आणि EVMचं डिझाईन, मला सांगा, एखादी कंपनी असेल, कंपनीमध्ये जे काही बनतं तर कंपनीचे जे संचालक मंडळ असतं त्यांचं जे प्रॉडक्ट असेल, सर्व्हिसेस असतील, तर संचालक मंडळाला त्याचा पूर्णपणे ॲक्सेस असतो ना. आणि EVMच्या कोडबद्दल म्हटलं जातं किंवा जे काही असतं ह्याच्या संबंधातली सगळी माहिती या भारतीय जनता पक्षाच्या संचालकांकडे असणारच. आता ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडे आहे याचा अर्थ असा होतो भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे सुद्धा आहे. ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला निवडणूक आयोगाकडनं मिळाली पाहिजेत असं मला वाटतं.
मुळात असं म्हटलं जातं की EVMचा जो गुप्त कोड आहे तो निवडणूक आयोगाकडे पण नाही आहे, तो केवळ मोदी सरकारकडे आहे. हे खरं आहे का?
गंमत बघा ना, ह्या म्हणण्याला पुष्टी अशा पद्धतीने मिळते की या दोन्ही कंपन्या ज्या आहेत त्या आपल्या डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येतात, संरक्षण खात्याच्या अंतर्गत. आपले संरक्षण मंत्री कोण आहेत?
सरकारी कंपन्या आहेत.
सरकारी कंपन्या आहेत ह्या केंद्र सरकारच्या अंतर्गत येतात ना, त्या इंडिपेंडंट नाही आहेत. त्यामुळे केंद्र सरकार राजनाथ सिंग यांच्या अंतर्गत येतात. त्यामुळे ह्याचा कोड जो काही असेल कुठे असू शकेल याच्याबद्दल आपण विचार करावा.
पण मला एक गोष्ट सांगा, EVM जे आणलं ते काँग्रेस सरकारने आणलं होतं.
हो,
2009ला भारतीय जनता पक्षाने अडवाणींनी आणि नरसिंहराव त्यांचे जे नेते होते ते कोर्टात गेले होते, यांनी विरोध केला होता. नंतर भाजपची सत्ता आली 2015ला आणि यांना EVM चालेल असं म्हटलं, EVMचा त्याला काय विरोध राहिला नाही. तर हा काय प्रकार आहे?
भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार PVL Narasimha Rao म्हणून आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, ते अमेरिकेत गेलेले आहे. मी हे दाखवतो आपल्या प्रेक्षकांसाठी. तर ते अमेरिकेत गेले आणि त्यांनी 2007, 8, 9 ह्या कालावधीमध्ये पूर्ण यंत्रणेचा अभ्यास केला त्यांनी आणि ते परत आले. आणि त्यावेळेस तुम्हाला माहिती असेल तर भाजपचे किरीट सोमय्या नावाचे एक असे खासदार आहेत, माजी खासदार, तर त्यांनी सुद्धा पत्रकार परिषदा घेतलेल्या, बरीच त्यांनी प्रश्न विचारले.
EVMला विरोध केला होता त्यांनी, बरोबर आहे.
हां, तर यांनी हे डेमोक्रेसी ॲट रिस्क नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यांनी EVM वरती आक्षेप घेतलेला, ज्याला प्रस्तावना लालकृष्ण अडवाणींची आहे.
हो,
आणि गंमत म्हणजे मोदीजींचं 2014च्या अगोदरचं तुम्ही भाषण आता सगळीकडे सोशल मीडियावर फिरताय, मोदीजींनी स्वतःच त्याच्यावरती आक्षेप घेतलेला.
स्वतः सुद्धा विरोध केला होता, हेही बरोबर,
गंमत काय झालं की 2014 साली हा गदारोळ झाला आणि मग काही लोक कोर्टामध्ये गेली आणि मग त्यांनी विचारलं की बाबा जे मी मत देतोय, त्यावेळेस VVPAT नव्हते, आत्ता मत दिसतं ना VVPATच्या प्रिंटरमध्ये, त्यावेळेस नव्हते.
बरोबर आहे.
मग त्यावेळेस असं सजेशन करण्यात आलं की माझं मत जर मला बघायचं असेल तर त्याच्यासाठी आपण हे डिव्हाइस जोडूया.
VVPAT आहे.
2014च्या निवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळा झाला असं मी का म्हणतो, कारण त्यावेळेस सुद्धा अशाच त्यावेळेस तर व्हीव्हीपॅट पण नव्हते. आता कमीत कमी मत पण दिसतंय, परंतु नुसतं मत दिसून काय उपयोगाचं नाही आहे हो. जर मॅचच फिक्स असेल, असा एक विचार आहे, जर मॅचच फिक्स असेल तर तुम्ही कशाही पद्धतीने एका ओव्हरमध्ये म्हणतात ना क्रिकेटच्या 6 बॉलवरती सिक्सर पण मारू शकतो की 6 बॉलवरती शून्यावर पण आउट होऊ शकतो. दिशाभूल करताय आणि डेटा देत नाहीये तुम्ही. पर्सेंटेजमध्ये काय डेटा बोलताय, नंबर्स द्या ना आम्हाला तुम्ही. तुम्हाला माहिती आहे का, लोकसभा निवडणूक होऊन 6 महिने झाले तरी सुद्धा 543 पैकी 537 मतदारसंघातले नंबर जुळत नाहीयेत. मला सांगा, आपण बँक त्याच्या पुस्तकात सुद्धा आहे.
हे राजदीप सरदेसाईंच्या पुस्तकात पण लिहिलं.
म्हणजे हे काय चाललंय मला सांगा की आपण बँकेमध्ये 1 लाखाचा चेक द्यायचा असेल, 1 लाखाला 1 पैसे जरी कमी असेल तरी तो चेक वटतो का हो? नाही वटत ना. मग तुम्ही इथे याचा हिशोबच लागत नाहीये, तुम्ही नंबर देत नाहीये, तर मग लोकांच्या मनामध्ये ते
म्हणजे प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएमचं मतदान जुळत नाहीये, जे यावेळेला महाराष्ट्रातही झालं. 95 मतदारसंघामध्ये ईव्हीएम आणि प्रत्यक्ष मतदान जुळत नाही हे लोकमतने दिलं आणि नंतर इतरांनीही दिलं.
इतरांनी दिलं. हो
मला पुन्हा त्याच प्रश्नाकडे पुन्हा यायचं आहे की जे 76 लाख मतदान झालं शेवटच्या एक तासात, मला तुम्हाला विचारायचं हे शक्य तरी आहे का? एक तासात 76 लाख मतदान म्हणजे निवडणूक आयोग आपल्याला हे सांगत नाही, ते काहीतरी कारणं देत आहेत, उशीर झाला, आमचे कर्मचारी कामात होते वगैरे वगैरे. पण 76 लाख मतदान व्हायला समजा आता परकला प्रभाकरने जे सांगितलं, मी तुम्हाला सांगतो की करण थापरने एक तास जर मतदान व्हायचं शेवटी, तर त्या एक तासाला एका मिनिटाला एक मत पडलं तर 1000 मिनिटं लागतील. 1000 मिनिटं असे किती मतदारसंघात 76 लाख, हा 1000 नाही, 76 लाख मतं मोजायला ती पडायला किती वेळ लागेल?
बरोबर, किती वेळ लागेल.
तेव्हा हे विश्वासार्ह वाटतं का?
म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला काय म्हटलं की यांनी जी लबाडी केली ती छप्पर फाडके लबाडी केली. म्हणजे ऊस जे म्हटलं ना की मुळापासून खाल्ला यांनी, आणि यांची लबाडी सगळी आता लोकांच्या समोर आलेली आहे.
या 76 लाख मतांनी घोळ घातलाय शेवटच्या एक तासातल्या,
तसंच दिसतंय ना, तसंच दिसतंय ना. परंतु मी काय म्हणतो की ही शंका उपस्थित झालेली आहे, माहिती आलेली आहे. ह्या गंभीर शंकेला निवडणूक आयोगाने उत्तर कशा पद्धतीने द्यायला पाहिजे? त्यांनी असं नको व्हायला, असं त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे ते समाधानकारक नाही अजिबात. मी असं म्हणेन शेवटच्या 1 तासात, 2 तासात, 10 तासात 76 लाख मतांचा प्रश्न आहे ना, ते का बोलत नाहीत? चला आम्ही व्हीव्हीपॅट मोजतो, व्हीव्हीपॅटचं 100% जर मोजली स्लिप्सनुसार तर ह्या प्रश्नाला बऱ्यापैकी हे मिळू शकतं, उत्तर मिळू शकतं.
उत्तर मिळू शकेल.
पण इव्हन आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये मला 2 महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या तुम्हाला. ह्या सगळा गदारोळ चाललेला आहे. आता कदाचित मुख्यमंत्री जाहीर होतील, त्याच्यानंतर मग ते सगळे मीडियावरला पैसे खर्च करून एक नरेटिव्ह सेट करतील आणि हा विषय दुर्लक्षिला जाईल.
आणि असंच होत आहे गेले 10 वर्ष. मी
नाही, पण मला हे विचारायचं आहे, समजा 76 लाख मतं तासाभरात एक्स्ट्रा पडली, अधिकची पडली, शेवटच्या तासात मतदान झालं. मला हे विचारायचं आहे निवडणूक आयोगाला, किती मतदान केंद्रात शेवटचं तासभर मतदान झालं होतं हे विचारायला पाहिजे ना.
तो डेटाच ते देत नाहीयेत.
ते म्हणतात आमचे जे सरकारी नोकर आहेत हे बिझी होते, दुसऱ्या दिवशीपर्यंत वोटिंग झालं वगैरे.
विचारलं,
पण 76 लाख जर मतं पडायची असेल तर किती मतदार केंद्रामध्ये एक्स्ट्रा मतदान झालं शेवटच्या तासाभरात? दुसरी गोष्ट मला तुम्हाला विचारायचं आहे की मतदारसंघ किती आहे ते आपल्याला सांगत नाहीत ते. आणि जर मतदारसंघ एवढे असतील तर महाराष्ट्रात आपल्याला दिसलं कसं नाही? 1 तास 2 तास मुंबईत लोकसभेला दिसलं होतं, 8-8 वाजेपर्यंत लोक मतदान करत होते.
अगदी अगदी.
यावेळेला दिसलं कसं नाही?
आणि 76 लाखाचा प्रश्न असेल, मी काय म्हणतो, निवडणूक आयोग जर खरोखर प्रामाणिक असेल, त्यांचं जे संवैधानिक कर्तव्य आहे, ऑटोनॉमस बॉडी आहे, तुम्ही मोजा ना व्हीव्हीपॅटची 100% व्हीव्हीपॅटची मोजणी जर केली तर आता गेल्या 8 दिवसात जो काही वातावरण निर्माण झालेलं आहे, सगळ्याच पक्षांनी, इव्हन भारतीय जनता पक्षाचे राम शिंदे नावाचे जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा याच्यावरती हे केलेलं आहे, प्रश्न हे केलेला आहे, म्हणजे त्यांनी अर्ज दिलेला आहे. परत 5% शंका व्यक्त करून ते 5% जे व्हीव्हीपॅटची मेजरमेंट मोजणी होणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी हे केलेले आहे.
त्यांनी पण शंका व्यक्त केली.
याचं उत्तर आहे त्यांच्याकडे, परंतु ते धजावत नाही आहेत, कारण सगळं बिंग सत्य जर बाहेर आलं अशी लोकांच्या मनामध्ये शंका आहे.
फुटेल. मग यांनी शंकेचं उत्तर द्यायला पाहिजे.
तोच तर मुद्दा आहे ना.
मला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे आणि तो खूप गंभीर आहे की व्होटरची लिस्ट जी आहे, मतदारांची यादी जी आहे, या यादीतून 10-10, 20 हजार मतं कमी करण्यात आली किंवा त्या जागी नवी मतं घुसवण्यात आली असा आरोप महाविकास आघाडीने निवडणुकीआधी केला होता, नंतर नाही. महाविकासच्या प्रचाराच्या वेळेला किंवा प्रचाराच्या आधी त्यांनी केला होता की 20-20 हजार मतं कापली जात आहेत.
येस, अगदी अगदी.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
इनफॅक्ट या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे जे केंद्रीय नेते आहेत नितीन गडकरीजी, त्यांची ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी त्यांची एक इंटरव्ह्यू घेतलेली चालत्या गाडीमध्ये, तर त्याची ती क्लिप जी आहे ती उपलब्ध आहे. त्याच्यात ते म्हणतायत की माझ्या मतदारसंघातली लोकसभेला 3.5 लाख मतं कापली गेलेली.
लोकसभेला कापली गेली,
म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जे केंद्रीय मंत्री लोक आहेत ना, म्हणजे मी अगदी नाव घेऊन सांगतो, मोदी आणि शहा, त्यांच्या वाटेमध्ये जे जे अडसर ठरतात त्या सगळ्यांचा कार्यक्रम करतात.
त्यांनी गडकरींना पण पाडायचा प्रयत्न केला.
त्यांनी Shivsena उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, त्यांनी राष्ट्रवादी उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, 2 पक्षाचे तुकडे केले.
कुठली?
पक्षातले हरेन पंड्याचं काय झालं गुजरातमधले, या निमित्ताने चर्चा व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्यांना नितीन गडकरी जे प्रश्न विचारतात गेले 5 वर्ष 10 वर्ष, त्यांना हरवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला असं मी अगदी जबाबदारीने बोलतोय. जर नितीन गडकरी असं बोलत असतील तर आम आदमी पक्षाच्या दिल्लीतल्या ज्या मुख्यमंत्री आहेत अतिशी मर्लेना, त्यांना तिकडचे जे निवडणूक अधिकारी आहेत जे आत्ता मतदार नोंदणी किंवा ॲडिशन आणि डिलिशनच्या प्रक्रियेमध्ये आहेत, तहसीलदार आपल्याकडे असतो, तर त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांना की आम्हाला असे आदेश देण्यात आलेले आहेत कुठून तरी, दिल्लीतल्या प्रत्येक विधानसभेमध्ये 20-20 हजार मतदारांची आत्ताची फेब्रुवारी आहे, येस, म्हणजे फेब्रुवारीच्या निवडणुकीसाठी प्रत्येक मतदारसंघातनं 20-20 हजार नावं काढा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पुढच्या निवडणुकीसाठी 25च्या आम आदमी पक्षाची 20 10-10 हजार मतं मतदार यादीतून कमी करण्यात आली, हे तुम्हाला पटतंय?
म्हणजे कमी तर केली हो. आता जर माझ्या पक्ष अरविंद केजरीवालांनी सुद्धा हा आरोप केलेला आहे, याचं स्पष्टीकरण द्यायला नको का निवडणूक आयोगाने? एकतर मतं कमी केलेली आहेत असं म्हणतात, महाराष्ट्रात पण मोठ्या प्रमाणात मतं कमी केली आणि नवीन मतं पण ऍड केली, याचं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. तुम्ही मला सांगा ना, धनंजय मुंडेंचा जो मतदारसंघ आहे, काय झालं तिथे? मतदारसंघांवरती तिकडच्या गुंडांनी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुंडांनी मतदारसंघामध्ये, मतदार केंद्रामध्ये मतदारांना पोचूनच दिला नाही. तो व्हिडिओ किती व्हायरल होतोय.
मला एकच विचारायचं आहे, करायचं काय? कारण निवडणूक आयोग ऐकायला तयार नाही, सुप्रीम कोर्ट ऐकायला तयार नाही. परवा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्हाला कुठे पैसे दिलेत, म्हणजे हे खरं तर हास्यास्पद सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं, कारण न्यायाधीशांना जाऊन कोणी पैसे वाटत नाही 5-5 10-10 हजार रुपये. पण सुप्रीम कोर्ट सुद्धा हे उद्दामपणे म्हणालं, तेव्हा सुप्रीम कोर्ट आपल्या बाजूला नाही, निवडणूक आयोग बाजूला नाही, मग करायचं काय?
त्यामुळे जन आंदोलन करावं लागेल, रस्त्यावरती उतरवण्याशिवाय पर्याय नाही आता.
एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं होतं की रस्त्यावर उतरायला पाहिजे.
सुप्रीम कोर्ट, हा, हो हो
मग सुरुवात म्हणून महाविकास आघाडी, ज्यांच्यावर अन्याय झाला असं त्यांना वाटतं, त्यांनी 1 लाख लोकांचा, 2 लाख लोकांचा मोर्चा काढावा, लोकांना घ्यावा आपल्या बरोबर.
हो हो, अगदी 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 तसंच नियोजन चाललंय.
असं का होत नाहीये?
परंतु कसं आहे की ही लढाई आहे ना, म्हणजे कदाचित असं वाटेल की काहीतरी वेगळंच बोलतोय, ही स्वातंत्र्य लढ्यासारखी लढाई असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. कारण जर देशाचं सर्वोच्च न्यायालय ऐकत नसेल, सत्ताधारी ऐकत नसेल, सत्ताधाऱ्यांना आपलं मणिपूरसारखं राज्य जळत असताना सुद्धा मोदींना जर, पंतप्रधानांचे जर हृदयाला काही वाटत नसेल, निवडणूक आयोग पण उत्तरं देत नसेल समाधानकारक, तर अशा वेळेस जनतेच्या न्यायालयात जावं लागेल आणि मास मुवमेंट आपल्याला तयार करावं लागेल. महाराष्ट्र नेहमीच देशाला दिशा देत आलेला आहे आणि अभि नाही तो कभी नाही अशी परिस्थिती आहे. अशा पद्धतीने ही मॅच फिक्स केली यांनी की यांनी Shivsena एक प्रकारे असा निर्णय दिलेला आहे ह्या फिक्स मॅचमधनं की शिंदेची Shivsena ही खरी Shivsena आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही खरी राष्ट्रवादी आहे असं भासावं, असा निर्णय आलेला आहे. बरोबर? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस माननीय पवार साहेबांची आणि Shivsena माननीय उद्धवजींची यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची लढाई असेल.
यांना खतम करायलाच हे केलेलं आहे सगळं.
अगदी अगदी मी अत्यंत जबाबदारीने बोलतो आणि एक नागरिक म्हणून ही लढाई आपल्याला चांगल्या पद्धतीने लढावेल मी आशावादी आहे. पण.
अगदी बरोबर. नाही, आशावादी तर मी सुद्धा कायम असतो.
बबन तापकीर म्हणतात, मतदान केंद्रावर मतदान झाले, नंतर त्याच दिवशी संध्याकाळी तेथेच मतमोजणी झाली पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट यांना धारेवर धरून ही निवडणूक रद्द करून बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणूक घ्यावी. जर दम असेल तर सत्ताधारी पक्षाने बॅलेट पेपरवर निवडणूक जिंकून दाखवावी.